सोलापूर बार असोसिएशनच्या निवडणूक प्रक्रियेचा निकाल या ठिकाणी आता हाती येत आहे. आठवी फेरी जवळपास संपलेली आहे आणि त्यानुसार आठव्या फेरीनुसार म्हणजे जवळपास 800 मतांचा टप्पा या ठिकाणी संपलेला आहे. आठव्या फेरी अखेर अध्यक्षपदासाठी जे उमेदवार आहेत ॲडव्होकेट फताटे यांना 288 इतकी मते मिळालेली आहेत. ॲडव्होकेट घोडके यांना 52 तर ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव यांना 449 इतकी मतं मिळालेली आहेत. तर ॲडव्होकेट म्हमाने यांना 4 मते मिळालेली आहेत. तर उपाध्यक्षपदासाठी अद्यापही काटेकी टक्कर सुरू असून ॲडव्होकेट बिराजदार यांना 301, रवी सरवदे यांना 155 तर ॲडव्होकेट रियाज एन शेख यांना 333 इतकी मते मिळालेली आहेत. सेक्रेटरी पदासाठी हिंगमिरे हे 610 इतकी मतं घेऊन सध्या आघाडीवर आहेत. तर खजिनदार पदासाठी ॲडव्होकेट देडे हे 589 इतकी मतं घेऊन आघाडीवर आहेत. ॲडव्होकेट बाराचरे यांना 199 इतकी मतं मिळालेली आहेत. सहसचिव पदासाठी ॲडव्होकेट गावडे यांना 25, ॲडव्होकेट मीरा यांना 449 तर ॲडव्होकेट गोरंटी यांना 317 इतकी मतं मिळालेली आहेत. आठव्या फेरी अखेर अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव हे 449 मतं घेऊन सध्या आघाडीवर आहेत आणि उपाध्यक्ष पदाच्या शर्यतीमध्ये ॲडव्होकेट रियाज शेख यांना 333 इतकी मतं आठव्या फेरी अखेर मिळालेली आहे. त्यामुळे ॲडव्होकेट रियाज शेख आणि ॲडव्होकेट बिराजदार यांच्यात थोडाफार मताचा फरक आहे आणि दोघांमध्ये मोठी लढत या ठिकाणी सुरू आहे. तर सेक्रेटरी पदासाठी हिंगमिरे हे 610 इतकं मतं घेऊन आघाडीवर आहेत. खजिनदार पदासाठी ॲडव्होकेट देडे तर सहसचिव पदासाठी ॲडव्होकेट मीरा हे सध्या आघाडीवर असल्याचे चित्र आठव्या फेरी अखेर पाहायला मिळत आहे. अकबर बागवान, Lokpradhan News, Solapur.